नमस्कार. तर आज आपण खूपच उपयुक्त आणि घरात सर्वांना लागणारी गोष्ट बघणार आहोत. तर ती म्हणजे गॅस सिलेंडर संपल्यावर नवीन सिलेंडर कसं लावायचं. तर अशा वेळी जेव्हा घरात दुसरं कोणी नसतं आणि आपल्यालाच हे काम करावं लागतं, तर हे काम तसं पाहायला गेलं तर खूप सोपे आहे, पण याची काही जणांना माहिती नसते, म्हणून ते खूप अवघड आहे असे आपल्याला वाटते. तर आपल्या घरात गॅस म्हणजे सर्वच कामं ही आपले गॅसवर असतात. चहा करणं, त्यानंतर पोळ्या करणं. पण जर अचानक सिलेंडर संपलं तर काय करायचं आणि घरात कोणी पुरुष माणूस नसेल तर मग स्त्रीने काय करायचं? तेव्हा अशी वेळ आली की आपल्यालाच हे काम जमायला हवं. तर आज मी तुम्हाला फक्त दोन महत्त्वाच्या गोष्टी या सांगणार आहे. तर एक म्हणजे सिलेंडरवरचं झाकण कसं काढायचं आणि दुसरं म्हणजे रेग्युलेटर कसं बसवायचं. तर या दोनच गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. रेग्युलेटर बसल्यावर एकदा नीट ते बघून घ्यायचं, त्यानंतर त्याचा वास येतो का नाही हे बघायचं. तर आपल्याला स्त्री म्हणून असं वाटतं की हे काम फक्त पुरुषांचंच आहे, पण नाही, आपण सगळं करू शकतो, फक्त त्याची माहिती हवी आणि आत्मविश्वास हवा. त्यामुळे आपल्याला हे काम अगदी व्यवस्थित जमू शकतं. आता हे बघू शकता तुम्ही, हे सिलेंडर आहे. तर हे झाकण आपण कसं काढायचं, तर याला हे असं पॅक केलेलं असतं, प्लास्टिकच्या कागदाने हे एकदम सीलबंद केलेलं असतं. तर हे काय करायचं, आपण एखाद्या सुरीने किंवा हाताने सुद्धा ते एखाद्या वेळेस ते
आपोआप निघतं.
जर निघालं नाही तर आपण हे कात्रीने किंवा सुरीने असं काढून घ्यायचं. फक्त ती दोरी जी लावलेली असते ती खूप महत्त्वाची असते, तो दोरा तर तो काढायचा नाही, फक्त आपण हे काढून घ्यायचं. तर हे मी काढून घेतलेलं आहे. तर आता हे झाकण कसं काढायचं, तर तो दोरा असा ओढून घ्यायचा अगोदर आणि त्याच्यानंतर दुसऱ्या हाताने ते झाकण काढून घ्यायचं, लगेच निघतं. आता आपण संपलेल्या सिलेंडरचं हे रेग्युलेटर काढायचं आहे, तर अगोदर बंद करून घ्यायचं, त्याच्यानंतर खालून असं दाबायचं तर ते आपोआप निघून येतं. अशा पद्धतीने आपण हे काढून घ्यायचं आहे. आणि आता हे भरलेली टाकी आपण लावून घ्यायची आहे. तर त्याच पद्धतीने असं वरती दाबून धरायचं रेग्युलेटर आणि ते असं सोडून द्यायचं, तर ते बरोबर फिट बसतं, खटकन असा आवाज येतो आणि त्याच्यानंतर हे बसतं. तर आपण हे उचलून बघायचं. रेग्युलेटर उचलताना सिलेंडर जरी उचललं तरी पण ते निघत नाही, इतकं ते व्यवस्थित फिट बसतं. तर बसलेलं आहे आणि आता आपण हे चालू करू. चालू केल्यानंतर आपण शेगड्या बघून घ्यायच्या आणि त्याचा वास वगैरे येत नाही ना हे सर्व चेक करून घ्यायचं. वास येत नसेल तर अगदी ते व्यवस्थित बसलेलं आहे हे आपल्याला समजतं. तर व्यवस्थित बसलेलं आहे. त्याच्यानंतर संपलेल्या टाकीला आपण हे असं झाकण परत लावून द्यायचं आहे. तर ते दोरा त्याचा बांधलेला तसाच राहू द्यायचा आणि ते झाकण परत लावून टाकायचं आपण. तेव्हा पुढच्या वेळी गॅस संपला आणि घरात कोणी नसेल तर घाबरू नका, रेग्युलेटर नीट बसवा आणि स्वतःवर गर्व करा.
आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.